आता राहू दे, मराठा आरक्षणावर विचारायले.
थांब जरा, थांब जरा. अ, साहेब, आपला सकाळी ए ए ए नाही सर,
सर, एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे.
सर एक ऑडिओ क्लिप आपली व्हायरल होते, त्याबद्दल काय खुलासा कराल? तो संवाद नेमका कधीचा आहे, काय नेमकी घटना घडलेली आहे?
हे बघा, मी सकाळीच खुलासा केलेला आहे. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती. माझ्या बंगल्यावर सहा तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता पंधरा दिवस झालेत. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. शंभर टक्के माझं आणि त्यांचं काही बोलणं झालेलं नाही.
पण टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत जर निवड नाही झाली म्हणून
मी तुम्ही शंभर वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली. व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाहीये,
पण याची
मग जर तुमच्या नाव
शंभर टक्के खोटी आहे.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
चौकशी करण्याची मागणी
शंभर शंभर टक्के शंभर टक्के खोटे.
फॉरेन्सिक टेस्ट फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का? फॉरेन्सिक टेस्टची.
ते ते मी मी आता पाहिलंय.
आवाज कोणाचा आहे? कोण अभिनय करते तुमच्या आवाजात?
कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवल काय करायचं.
परंतु
चला,
काय गुन्हा दाखल करणार?
परंतु फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार टेस्टची मागणी करणार का? फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का लोणीकर सर?
पण टोपे साहेबांशी तुमचं अशा पद्धतीचं काही बोलणं झालं होतं का?
त्या ट्विटमध्ये असं सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे. आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत. राज्याची संस्कृती ही आहे शिव्यांची.
खाली करताय.
परंपरा परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे
पण राजेश टोपेने शब्द दिला होता,
मग हे ऑडिओ
आणि
तो पाळला नाही.
क्लिप तुमचा आहे का?
दगाफटका केला नाही पाहिजे.
ऑडिओ क्लिप
लोणीकर साहेब, राजेश
आणि
तुमचीच आहे का?
टोपेने दिलेला राजेश टोपेने दिलेला शब्द पाळला नाही का?
मग
त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा.
ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का?
दूध का दूध पाणी का पाणी.
त्यांनी पण त्यांनी त्यांनी त्यांची त्यातला ऐका,
मग ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का? तुम्ही एकीकडे रोख रोख
त्यांनी त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ना कोर्टात.
नाही, पण ऑडिओ क्लिप जरी खरी असली खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का?
ज्या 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 पद्धत
तुम्ही
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने टोपे ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलंय तर त्याला त्याकडे आपण कसं पाहता?
परंतु ज्या पद्धतीने तुम्ही रोख टोपेंवरती रोख करतात आहे, मग ही ऑडिओ क्लिप
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
त्याची चौकशी करा अशी मागणी करणार आहेत का ऑडिओ
चला,
पण ही तुमचीच ऑडिओ क्लिप आहे का सर? लोणीकर सर,
चला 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 चला, बस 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 बस
ए बस झालं, बस झालं, बस झालं.
एवढंच एवढंच आहे.
बस सरका, चला. वाईट झाली, वाईट झाली, सरका सरका, चला.
ही क्लिप माझी नाही, हे शंभर टक्के खोटं आहे. माझं त्यांचा कुठलाही फोनवर संभाषण झालेलं नाही.
मी मला मी आज मी अजून पाहिली बी नाही टीव्हीवर. सकाळी मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि मराठा आरक्षणावरचं भाषण असल्यामुळं मी सकाळपासून सभागृहात आहे. मी क्लिप यानंतर पाहील आणि ही क्लिप शंभर टक्के खोटी आहे.
तुमच्या मुलाला बँकेचं उपाध्यक्ष
तुम्हाला तुम्हाला वाटतोय, पण मला माझी नाही म्हणलं ना मी मी नाकारलं मी नाकारलं.
सॉरी, सांभाळा सांभाळा. आपल्यासोबत लोणीकर लोणीकर सर
ते ते आणि मी दोघ जण उद्या प्रेसला बोलू.
एकत्र येणार, एकत्र पीसी घेणार.
सर, प्रेस घ्या उद्या.